Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
रिपब्लिकन युवा सेना संविधान विरोधी आणि जातीयवादी पक्षाच्या उमेदवाराविरोधात लोकसभा जिल्हा क्षेत्र अध्यक्षपदी मेहेर कांबळे यांची नियुक्ती, विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या. समाजातील प्रश्न सुटावे आणि वंचित समाजाला न्याय मिळावा या अपेक्षेने राजकारणात सक्रिय मेहेर कांबळे. रिपब्लिकन युवा सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक टिळक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे पार पडली. या बैठकीत संविधान विरोधी आणि जातीयवादी विचाराने कार्य करणाऱ्या पक्षाच्या लोकसभा निवडणुकीतील उमेदवाराविरोधात काम करण्याची भूमिका मांडण्यात आली. तर लोकसभा जिल्हा क्षेत्र अध्यक्षपदी जिल्हा संघटक मेहेर कांबळे यांची नियुक्ती करण्यात आली. रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत जाधव यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. याप्रसंगी जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. रिपब्लिकन युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या पुढीलप्रमाणे: शहर जिल्हाध्यक्ष किरण जाधव, प्रसिद्धी प्रमुख दीपक मकासरे, राहुरी तालुकाध्यक्ष योगेश पवार, नेवासा तालुकाध्यक्ष गणेश भालेराव, संघटक सीताराम वायकर, महासचिव अरबाज शेख, कार्याध्यक्ष सुंदर रामगुडे.
या नगर जिल्ह्यामध्ये गाव तिथे शाखा आणि घराघरामध्ये रिपब्लिकन सेनेचं काम नेण्यासाठी आम्ही गेल्या दोन वर्षापासून काम करतोय. आज या ठिकाणी नेवासा तालुक्यातील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची निवड केली, त्याचप्रमाणे नगर जिल्ह्याच्या काही प्रमुख पदाधिकाऱ्यांची निवड केलेली असून राहुरी तालुक्याची तालुका प्रमुख म्हणून काही पदाधिकाऱ्यांची निवड केलेली आहे. आगामी त्याचप्रमाणे आगामी जी काही लोकसभा निवडणूक आहे त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आज या ठिकाणी मी आमचे रिपब्लिकन युवा सेनेचे संघटक आयुष्यमान मेहरजी कांबळे यांची आज रोजी अहमदनगर लोकसभा क्षेत्र अध्यक्ष म्हणून निवड करत आहे. आगामी काळामध्ये त्यांनी वरिष्ठांच्या आदेशान्वये आणि सर्व तालुका प्रमुख असतील किंवा शाखा प्रमुख असतील या सर्व शाखा प्रमुखालाही विश्वासात घेऊन आपली राजकीय भूमिका भविष्यामध्ये राबवायची आहे.
मध्ये आपली भूमिका काय राहणार आहे?
आगामी निवडणुकीच्या संदर्भात जे काही संविधान संविधानाला विरोध करणारे जे काही पक्ष असतील, काही संघटना असतील, त्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही त्यांच्या विरोधात काम करणार आहोत. फुले शाहू आंबेडकरी विचारधारा ज्या उमेदवाराच्या सोबत राहील त्यासोबत आम्ही काम करणार. बाकीची जी काही भूमिका आहे लोकसभा क्षेत्र अध्यक्ष म्हणून ज्यांची निवड केली ते मांडणारच आहे.
मी मेहेर कांबळे, जिल्हा संघटक रिपब्लिकन सेना अहमदनगर. आज माझ्यावर पक्षाने व पक्षश्रेष्ठींनी जी जबाबदारी लोकसभा क्षेत्राध्यक्ष म्हणून जबाबदारी पाडली ती मी पार पाडण्याचा प्रयत्न करेल व आगामी लोकसभेमध्ये रिपब्लिकन सेना ज्याही उमेदवाराच्या पाठीमागे असेल त्या उमेदवाराला जास्तीत जास्त मताधिक्याने निवडून आणू ही आम्ही खात्री देतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.